नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या तेवीस जूनच्या भागामध्ये तुम्हाला असं काहीतरी पाहायला मिळणार आहे. तर सावली चक्क बनणार आहे ॲम्बेसिडर. सारंगचा विश्वास खरा ठरवत सावली रूपम कॉस्मेटिकची ब्रँड ॲम्बेसिडर कशी बनते, त्यामुळे तिच्या कंपनीतील इतका मोठा फायदा होतो की बास. फायनली तिलोत्तमाला सुद्धा सावलीची खरी किंमत कळते, सौंदर्याची खरी व्याख्या कळते आणि अशा प्रकारे तिलोत्तमा बोलते बंद करून सावली स्वतःला कसं सिद्ध करून दाखवते हे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, तिलोत्तमा आणि चंद्रकांत दोघेही मीटिंगवरून परत आलेले असतात. तिलोत्तमा म्हणते, आमची मीटिंग खूप छान झाली, यशस्वी झाली. आपल्या कंपनीचा एक चांगलाच ब्रँड ॲम्बेसिडरची गरज आहे जी सुंदर असणार आहे आणि मला असं वाटतंय उद्यापासून या प्रकाराला सुरुवात करूया. मागच्या वेळी आपण तिला चूज केलं होतं, मात्र ती फ्रॉड निघाली. यावेळी आपल्याला असं करून चालणार नाही. उद्या आपल्या कंपनीमध्ये खूप मोठी मीटिंग होणार आहे, कंपनीचे मोठे बोर्ड मेंबरसुद्धा येणार आहेत आणि फायनली उद्या आपण आपल्या ब्रँड अँबेसिडरची निवड करूया. तुमच्या लक्षात येते ना मला काय म्हणायचं आहे ते? त्यामुळे उद्या सर्वांनीच रेडी राहा. असं बोलून तिलोत्तमा निघून जाते, कारण ती प्रवासातून नुकतंच आलेली असते आणि ती चांगलीच थकून गेलेली असते. तेव्हा दुसऱ्या दिवशी आपण कंपनीमध्ये पाहतो तर काय, एक ब्युटी पेजंट आलेली असते. यामध्ये सावलीसुद्धा असते. बिचारी सावली साडी नेसून तिथे आलेली असते. ते पाहून अँकर बोलतो, काय हे असणार आहे काय आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर? असं म्हणतच ती जोरजोरात हसू लागते. तेव्हा असलेली कर्मचारी त्या मुली असतात, त्या मुलीसुद्धा खूप हसत असतात. सावलीला प्रचंड वाईट वाटत असते, परंतु सावलीची कॉन्फिडन्स खूप डाऊन झालेला असतो. तेव्हा सारंग तिची समजूत काढतो आणि बोलतो, सावली मला तुझ्यावर खूप विश्वास आहे, तू फक्त कॉन्फिडेंटली राहा, हे सगळं पार पाड, मला खात्री आहे तुझं आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर होणार म्हणून. हे सगळं सावलीला करायचं नसतं, पण सारंगसाठी, सारंगची पोझिशन जाऊ नये, सारंगची एमडी पद जाऊ नये म्हणून ती हे सगळं करायला तयार असते. सावलीला बोलते, मॅडम जा पटकन तुम्ही बिकनी घालून या. सावली बोलते, नाही मी बिकनी घालणार नाही. तुम्हाला काय वाटतं अंगप्रदर्शन करण्याची जास्त सौंदर्य असतात का? का हे खरं सौंदर्य असतं? नाही, हे खरं सौंदर्य नसतं. बाई अंग झाकून तितकीच सुंदर दिसते. आणि अशा प्रकारे सावली आता नऊवारी साडी नेसून येते. तिने इतकं सुंदर साडी नेसलेली असते, सर्वजण बघून थक्क होतात. सारंग तर तिच्याकडेच बघत राहतो, कारण सावली खूप सुंदर दिसत असते. तो फोटोग्राफरला सावलीचे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढायला सांगतो. अशा प्रकारे नऊवारीचा लुक झाल्यानंतर तिला मॉडर्न लुक द्यायचा असतो, पण सारंगचं पद जाऊ नये म्हणून ते सुद्धा करायला तयार असते. ती ड्रेससुद्धा घालायला तयार असते. तेव्हा ती खूप सुंदर ऑरेंज कलरचा वन पीस घालून येते आणि त्यामध्ये ती खूप सुंदर दिसते.
आणि अशा प्रकारे तिने दोन लुक दिलेले असतात. मात्र सारंगला हे सगळं फेल जाईल असंच वाटत होतं, परंतु लोक मात्र सावलीला भरभरून प्रेम देतात. तिच्या फोटोला लाईक्स आणि भरपूर व्ह्यूज येतात की याची तिलोत्तमासुद्धा कधी कल्पना केलेली नव्हती. रातोरात तिच्या प्रोडक्टचा खप वाढू लागतो. रातोरात त्यांचे शेअर्स वाढतात. अक्षरशः दहा पटीने त्यांचा खप वाढलेला असतो. सावलीमुळे कंपनीला इतका मोठा फायदा होतो की याची कल्पनासुद्धा तिलोत्तमा केलेली नसते. दुसऱ्या दिवशीसुद्धा सावलीची ही बातमी पेपरमध्ये छापून येते. मेहेंदळेने रचली सौंदर्याची नवीन व्याख्या आणि यासाठी मेहेंदळे खूप कौतुक करत असतात. तिलोत्तमा तर इतकं कौतुक करते की बास. आणि कंपनीला सुद्धा खूप मोठा फायदा झालेला असतो. मात्र सारंग पाहून ते हादरलेले असते. सारंग आता आईला बोलतो, आई मी काय म्हणालो होतो, सावली बनणार ना ब्रँड ॲम्बेसिडर कंपनीची, तीच योग्य आहे ना? तर अशा प्रकारे तिलोत्तमाची आणि ऐश्वर्याची बोलती बंद करतो. यापुढे काय होणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.